नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. कौडाणे गाव ग्रामस्थांचा आमरण उपोषणाचा पवित्रा. शासन मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिक आक्रमक. कौडाणे तालुका कर्जत येथील दळणवळण रस्त्यांच्या दुरवस्थेने नागरिकांचे प्रचंड हाल होत असून समवेत इतर मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करत असल्याबाबत गाव ग्रामस्थांच्या भावनांचा उद्रेक झाला असून शासनाने लक्ष वेधण्यासाठी हनुमान मंदिराजवळ आमरण उपोषण चालू केलेले आहे. कर्जत तालुक्याला दोन आमदार असून आम्ही मात्र दुर्लक्षित आहोत, या आशयाच्या येथील ग्रामस्थांच्या संतप्त भावना असून रस्त्यांची प्रचंड दुरावस्था, वन विभागाच्या जाचक अटी, गावात बससेवा नसल्याने शाळकरी मुलांची दमकोंडी, मोबाईल टावर या सर्व मागण्या ऐरणीवर असून यापासून हटणार नाही आणि आमरण उपोषणापासून उठणार नाही, अशी सडेतोड प्रतिक्रिया अनिल गंगावणे यांनी व्यक्त केली.
कौडाणे गावामध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. गेल्या दोन हजार अठरामध्ये कौडाणे गावच्या वतीने अमर आमरण उपोषण करण्यात आले होते आणि त्यावेळी ज्या आपल्या मागण्या आपण मांडल्या होत्या त्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे आज पुन्हा ग्रामस्थांना आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. सद आज या उपोषणाच्या अनुषंगाने कौडाणे ते कुंभळी हा पूर्ण डांबरीकरण रस्ता व्हावा, त्याचप्रमाणे कौडाणे ते बिटकेवाडी आणि कौडाणे ते चांदे बुद्रुक हे देखील रस्ते डांबरीकरण करून मिळावेत. तसेच कौडाणे ते आपलं दगडवाडी ते चांदे बुद्रुक हा रस्ता खडे खडीकरण किंवा मुरमीकरण करून मिळावा अशा आमच्या या रस्त्याबाबतच्या मागण्या आहेत. त्याचबरोबरच आमच्या गावचा जो पाणीपुरवठा आहे जलजीवन प्राधिकरण योजनेअंतर्गतचा, तो पाणीपुरवठ्याचं काम तातडीने करण्यात यावं. गावामध्ये मोबाईलचा टावर उभारण्यात यावा. त्याचप्रमाणे वन विभागाच्या बाबतीत ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज सर्व ग्रामस्थ आमरण उपोषण करत आहोत. आज दुपारी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता या ठिकाणी येऊन त्यांनी आम्हाला उपोषणापासून परावृत्त व्हा अशा प्रकारचं पत्र दिलं, परंतु आम्ही आमच्या मागण्यांवर ठाम असल्यामुळं आम्ही आमचं उपोषण अद्याप म्हणजे कोणत्याही परिस्थितीत मागण्या पूर्ण होईपर्यंत थांबवणार नाहीत. आमचं उपोषण हे कायमस्वरूपी चालू राहणार आहे अशी आमची ठाम भूमिका असल्यामुळं प्रशासनाने आमच्या मागण्यांचं गांभीर्याने दखल घ्यावी, आमच्या उपोषणाची गांभीर्याने दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात असं आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो. जर आमच्या मागण्यांचा वेळीच वेळीच दखल घेतली गेली नाही तर सर्व ग्रामस्थाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून नगर सोलापूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, याची शासनाने गांभीर्याने दखल घ्यावी व त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीला शासन जबाबदार असेल. या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, shrigonda.